4428, 4428.
4 4 2 8 4 तिथपर्यंत पोहोचेल असं ते.
4428.
इथे राष्ट्रवादी पार्टी, काँग्रेस पार्टी आयोजित या आदिती या महोत्सवात मी इथे आली आहे माणगावमध्ये आणि त्यांचा आज हळदी कुंकवाचा समारंभ होता. खूप महिला इथे उपस्थित होत्या. आल्यापासून मला इतकं प्रेम आणि इतका छान रिस्पॉन्स मिळाला, मला खरंच खूप आनंद झाला इथे येऊन. सगळ्यात आधी तर आदितीताई तटकरे आणि अनिकेतदादा तटकरे यांचे खूप खूप आभार, मला इथे या इतक्या सुंदर सोहळ्यासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल आणि त्यांना शुभेच्छा, कारण इतके छान सोहळे ते त्या करतायत, ऑर्गनाईज करतायत, ज्यामुळे बायका त्यांच्या घरातून बाहेर येत आहेत. आनंद झाला इथे येऊन. सगळ्यात आधी तर आदितीताई तटकरे आणि अनिकेतदादा तटकरे यांचे खूप खूप आभार, मला इथे या इतक्या सुंदर सोहळ्यासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल आणि त्यांना शुभेच्छा, कारण इतके छान सोहळे ते त्या करतायत, ऑर्गनाईज करतायत, ज्यामुळे बायका त्यांच्या घरातून बाहेर येत आहेत. आज मी पाहिलं बायकांनी इतकं एन्जॉय केलं, म्हणजे मी त्यांच्याबरोबर नाचले, गेम्स खेळले, खूप धमाल मजा मस्ती केली, इंटरॅक्शन केलं, प्रश्न उत्तरं झाली, खूप मजा आली. सगळे स्टॉल्स होते वेगळे वेगळे बचत गटाचे, त्यांना व्हिजिट केलं, ते पण अतिशय उत्तम होते. सो ऑल इन ऑल इतका सुंदर कार्यक्रम झाला आहे, खरंच माझ्या स्मरणात राहील हा कार्यक्रम. आणि माणगावच्या सगळ्या माझ्या भगिनी ज्या इथे आल्या होत्या, माझ्या मैत्रिणी, त्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much इतक्या छान प्रेमासाठी. तुमचा आशीर्वाद असाच राहू दे कायम. आणि आदितीताईंना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. असंच छान काम करत राहा. नक्की यातमध्ये काहीही सपोर्ट लागला तर मी नक्की करीन. Thank you.